पण किती वेळ घ्यायचा याचं भानही मला. बायको समोर आहे तर ऐकायलाच पाहिजे बायकोवर लिहिलेली गझल नक्की, है ना? मग कवी तरी तसं म्हणायला पाहिजे कवी की बायकोवर लिहिलेली आहे असं नाही, मी खरंच लिहिलेली आहे. नाही, कवी आमचे खूप गोड आहे. म्हणजे तुम्हाला सांगतो, काही कवींना ही सवय असते, एखाद्या ठिकाणी गेले की मग ते रोटरी इनर व्हीलचे किंवा ते काय इनर व्हील कसं आहे त्याच्यावर बोलतात, त्याचं कौतुक करतात. माजलगावमध्ये आलो मी, माजलगावमध्ये आलो मी, मला माजलगाव फार आवडतो असं सांगतात. खरंच किती आवडतं त्यांना, मला या राहिला 4-4 दिवस नाही येत, पुन्हा बरं मुंबई बरी आपली असं म्हणतात. तेव्हा असं नाही, मी बायकोवरच लिहिलेली गझल आहे आणि ती ऐका. थोडे अमृत आणि गुलाब जल, गुलाबाचं पाणी, थोडे अमृत आणि गुलाब जल, थोडेसे मध, थोडी अत्तर, सगळं थोडं थोडं आहे. कुठे आहे बघा. थोडे अमृत आणि गुलाब जल, थोडेसे मध, थोडे अत्तर, देवा नेया तुला घडविले माझ्या खातर इतके सुंदर. देवा नेया तुला घडविले माझ्या खातर इतके सुंदर. किती सुंदर बनवलंय बघा, किती सुंदर बनवलं पुढच्या शेरात. थोडे अमृत आणि गुलाब जल, थोडे मध, थोडे अत्तर, देवा नेया तुला घडविले माझ्या खातर इतके सुंदर, कामधेनूच्या गोड दुधाची साय काढून तुला लावली. आहे ना स्वर्गामध्ये आपण नाही का, आपण सुद्धा सगळेजण आंघोळीला आई लहानपणी आपल्या आईने काय साईने आंघोळ घातली नाही ते साय लावून डाळीचं पीठ सुद्धा लावलं कधी कधी, है ना? पण असं तिला कुठे आंघोळ घातली आहे? तिथंच वरती पाठवण्याच्या आधी. आणि कोणती साय लावली? कामधेनूच्या, कारण कामधेनू असते वर. थोडे अमृत आणि गुलाबजल, थोडेसे मध, थोडे अत्तर, देवा नेया तुला घडविले माझ्या खातर इतके सुंदर, कामधेनूच्या गोड दुधाची साय काढून तुला लावली, म्हणून माझे गाणे जाते. मी जी कविता लिहितो ती कुठे जाते बघा. कामधेनूच्या गोड दुधाची. बरं वाटतं काय लोक उशीर येतं पण ऐकायला येतं आपल्याला. कामधेनूच्या गोड दुधाची साय काढून तुला लावली, कामधेनूच्या गोड दुधाची साय काढून तुला लावली, म्हणून माझे गाणे जाते पंख लावणी तव अधरांवर. म्हणून माझे गाणे जाते पंख लावणी तव अधरांवर. आता शेर बघा. सहा ऋतूंनी आपापले दागदागिने.
तुला अर्पिले. म्हणून मी बायकोला सांगतो, टाळी वाजवू नका, बायको चिडेल. म्हणून मी बायकोला सांगतो, PNG मध्ये जात जाऊ नकोस. सहा ऋतूंनी आपापले दागदागिने तुला अर्पिले, सहा ऋतूंनी आपापले दागदागिने तुला अर्पिले, तेव्हापासून चांदीचे हे पैंजण पडते काळे ठिक्कर. चांदी जळायला लागली ना, सोनं नाही जळत. सोनं बघा गळ्यात तसंच राहतं. चांदी जळायला लागली कधीपासून? तेव्हापासून. तेव्हापासून चांदीचे हे पैंजण पडते काळे ठिक्कर. तुला पाहुनी दूर पळाल्या माझ्या चिंता व्यथा काळजी. तुला पाहुनी दूर पळाल्या माझ्या चिंता व्यथा काळजी. तुला पाहुनी दूर पळाल्या माझ्या चिंता व्यथा काळजी. तुला पाहुनी सुखही आले आपुल्या दारी मुलांबरोबर. सुख सुद्धा एकटं आले नाही, मुलांना घेऊन आले आपल्या घरात, है की नाही? तुला पाहुनी दूर पळाल्या माझ्या चिंता व्यथा काळजी. तुला पाहुनी सुखही आले आपुल्या दारी मुलांबरोबर. तुझे पाहुनी काळे कुंतल. कुंतल शब्द कळतं ना? ना, हल्ली मी कॉलेजमध्ये कार्यक्रम करायला गेलो की खूप घाबरट शब्द उच्चारतो. का मुलं इतकी मराठीत बोलत असतात ना, वॉच घेऊन फ्रेश होतो आणि मराठीत बोलतो म्हणे आम्ही, असं सांगतो. त्यामुळे खूप घाबरतो, शब्दांना माहिती नसते अनेक शब्दांच्या. तुझे पाहुनी काळे कुंतल अंधाराने तोंड लपविले. अंधार सुद्धा जळायला लागले ना, त्याने तोंडच लपवून टाकलं आपलं काळ. तुझे पाहुनी काळे कुंतल अंधाराने तोंड लपविले, तुझी शुभ्रता घेण्यासाठी क्षितिजापाशी झुकते अंबर. तुझी शुभ्रता घेण्यासाठी क्षितिजापाशी झुकते अंबर. सारे काही तुझे निराळे, गोड गुलाबी हवे हवेसे. सारे काही तुझे निराळे, गोड गुलाबी हवे हवेसे. पण हृदयावर हक्क सांगण्या, पण हृदयावर हक्क सांगण्या गेलीस बाई तू माझ्यावर, तू माझ्यावर.